आज फलटणमध्ये माऊलीच्या पालखीचा मुक्काम आहे मित्रांनो. वारकरी चालत चालत चालल्यात. माऊलीच्या इथं पाय दुखायला लागले तर इथं सगळ्या दिंड्यावाले अशी बसले इथं निवांत. कुठल्या गावची माऊली?
जालना जिल्हा.
जालना जिल्हा होय. दरवर्षी येतं वारीला? 10 वर्ष झाले आता.
हा, इंगळे शिरसगावची आम्ही.
पाय दुखायला लागले.
हाव ना, चालू चालू.
आता मग काय हो?
तुम्ही माऊली वारीतलेच आहेत का?
वारीतले नाही, आम्ही ते माऊली मंडळातले.
सेवा चालली काय? बघा, सेवा चालली आहे. छान छान, चालू द्या मस्त. आणि हाय वारकरी चालत चालत निघालेत. आम्ही बी चालत येत असताना ना मित्रमैत्रिणींनो, काय झालं, शर्ट माणसाला तीच आहे, पण मग खाऊ शर्ट बरं इथं. बरं वाटतं जरा. आणि इथं एक भयंकर नांदेडकरांचं अन्नदान असतं, माऊली सेवा. बघा कशी थांबले ते. तुम्ही फक्त बघा हे व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच आवडेल. सेवा अन्नदान म्हणजे काय असतं तुमच्या लक्षात येईल. आतमध्ये आता फक्त बघा, नजर टाका, धावतो तुम्हाला. काय काय माऊली, काय काय आहे आतमध्ये?
चहा आहे, पोहे आहेत, नाश्त्याला पोहे आहेत,
बर बर.
दवाखाना आहे, मेडिकल आहे.
मेडिकल आहे. बघा, कमीत कमी
खूप टेबल आहेत.
यांच्या आशीर्वादाने आणि त्या पांडुरंगाच्या कृपेने या माऊलींची सेवा करता करता 10व्या वर्षामध्ये पदार्पण झालेले आहे.
नियोजन बघा. गर्दी.
आम्ही या 10 वर्षात यांना चहा, पोहे,
10 वर्ष झालं. ऐका फक्त ते सांगते.
मसालेदार चहा.
हे साईडला दवाखाना आहे इकडे.
या स्वरूपात प्रसाद वाटप करतो.
अन्नदान म्हणजे काय?
जन्मोजन्मी हा प्रसाद या माऊलीच्या मुखामध्ये जावे हीच त्या पांडुरंगाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि जास्त यांना विनंती करण्याची काहीही गरज नाही पडत आम्हाला. आम्हाला हा त्रास वर्षभर खूप झाला, दुसऱ्या वर्षी कमी झाला, तिसऱ्या वर्षी अजून कमी झाला. अहो, आता 10 वर्ष तब्बल झाले. हा वर्षात आमचा हा त्रासच संपून गेला या माऊलीला.
सांगायला.
माऊलींना विनंती, खाली कोणीही बसून नाश्ता करू नये. येणाऱ्या जाणाऱ्याची लाट लागेल तर फार त्याचं दुःख आम्हाला होईल माऊली.
बघा, वारकरी किती बी येऊन द्या, टेन्शन नाही, वाढणारे बी तेवढीच आहेत.
माऊली मित्रमंडळाच्या सेवेकरांना विनंती, कुठल्याही माऊलीला त्रास होता याची दक्षता घ्या.
माऊली मित्र मंडळ नाद करायचा नाही. माऊली मित्र मंडळ नांदेड, हा, नाद करायचं मस्त. सकाळचं टायमिंग आहे. पोहे या साईडला पोहे आहेत सगळे पाहिजे.
लय आवडीने खाते ते. इथं भाकरी जेवण, दुपारच्या टायमाला जेवण पण असतं बरं का दरवर्षी. आता आम्ही सकाळच्या टायमाला आलोय, लवकर आलेलो आहे. गर्दी बघा किती बी होऊन द्या, पण नियोजन खटमध्ये. तिकडे पाय चोळायचं, मालिश मालिश बी आहे. पुढे चहा बघू शकता, चहा चहा मस्त मध्ये भरपूर माऊली आहे ते वाढू लागे. पाठीमागच्या साईडला तयार करते ते.
MS 22 12 16, MS 22 12 16 कोणाची गाडी आहे त्यांना विनंती आहे की थोडी विलंब करा.
एक चहा द्या एक. ओके मस्त. वा, दिल को सुकून मिला. लय चहा जबरदस्त क्वालिटी. मिनरल वॉटर, पाणी, सगळ्या सुखसुविधा आहे ते मित्रांनो. इकडे जेवण पण असतं दुपारच्या पुढं. जेवणाची तयारी चालली आहे. बघताय.
टाकणार कसं त्याला? एक मिनिट माऊली, इकडे कुठे चालले?
नाही, असं चॅनल वाले ऐका असं.
नाही नाही, चॅनल वाले नाही, इकडे नका. चॅनल वाल्याने अलाउड नाही इकडे. चला.
नाही नाही, आहो जाऊ दे, इथनं जाऊ दे.
नाही नाही, अलाउड नाही चॅनल वाला.
असं त्यांनी ओळखलं नाही. बघा हे तर कप भरून देते तुम्ही. सगळं सिस्टमॅटिक चाललंय. पलीकडे बनवलं. चला, एकदम मस्त झालं. थोडक्यात जावलं 5 मिनिटात, असू द्या. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. कसं वाटलं अन्नदान? या नांदेडकरांना अन्नदानासाठी माऊली सेवा काय तुम्हाला वाटतं? काय कॅप्शन देऊ शकता? कमीत कमी 1000 लोक आले असतील इथं जठायला, कमी डबल शिफ्ट मध्ये असतात. माऊली मित्र मंडळ सेवा.
फार मोठं
Okay, bye bye.